आज मी तुम्हाला इथे हिरवीगार bhendichi bhaji कशी करायची हे दाखवते. भेंडीच्या भाजीला कायम भरपूर तेल लागतं. आज मी तुम्हाला इथे कमी तेलात कांदा, लसूण, खोबरं, दाण्याचं कूट, बेसन काही न घालता चटपटीत अशी bhendichi bhaji कशी करायची हे दाखवते. बघा कसं छान हिरवा रंग राहिलेला आहे भाजीचा. पुन्हा ह्याच्यामध्ये जो एक मसाला घातलेला आहे त्या मसाल्यामुळे ही भाजी अगदी चटपटीत होते. म्हणजे ज्यांना bhendichi bhaji आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने ही भाजी खातील. पोळी, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. नुसती सुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने भाजी केली तर पुढे कायम तुम्ही ह्याच पद्धतीने भाजी कराल, इतकी भाजी टेस्टी होते. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता एकदम सोप्या पद्धतीने कमी तेलात चटपटीत हिरवीगार अशी bhendichi bhaji करूया. त्याच्याकरता bhendi घेतलेली आहे. ही बघा अशी हिरवीगार घ्यायची. ही दीडपाव bhendi आहेत. भेंडीची भाजी करताना bhendi धुवून लगेच पुसून भाजी नाही करायची, तर bhendi चांगली वाळली गेली पाहिजे. त्याच्याकरता नेहमी जर सकाळी भाजी करायची असेल तर रात्री bhendi धुवून तुम्ही ते एखाद्या कापडावर पसरून ठेवून द्या, सकाळपर्यंत अगदी bhendi छान वाळतात. इथे मी bhendi रात्री धुवून पसरून ठेवून दिलेली होती आणि सकाळी सगळी पुसून घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्याची भाजी करायची, त्याच्याकरता मी ही bhendi आता चिरून घेते. bhendi घेताना नेहमी कोवळी bhendi घ्यायची, जून bhendi घेऊ नका. हे बघा अशी छान पाहिजे, अशी तुम्ही लगेच त्याचा तुकडा पडला पाहिजे अशी bhendi घ्यायची. भेंडीचा वरचा भाग काढून घ्यायचा असा आणि हा डेखाकडचा भाग काढून घ्यायचा. भेंडीचे काचरे करते त्याच्याकरता bhendi बारीक बारीक चिरून घेते. हे बघा खूप पातळ सुद्धा ह्याचे काप नाही करायचे, एवढ्या साईजचे पाहिजेत. आता अशी सगळी bhendi मी चिरून घेते. हे बघा bhendi अशी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे दोन मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. या काचऱ्यांवर मी एक लहान चमचा तेल घालतेय. हे तेल ह्या भेंडीच्या काचऱ्यांना लावून घ्यायचं. एका पॅनमध्ये मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपले नेहमीचे नॉर्मल तीन चमचे तेल घेतलेलं आहे. ते अगदी थोडीशी मोहरी घालतेय आणि अगदी थोडासा हिंग, मिरच्यांचे तुकडे घालतेय. आता ह्या भेंडीच्या काचऱ्या घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. काचऱ्या घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं.
गॅसची फ्लेम लो टू मिडियमच पाहिजे, हाय नको आणि एकदम लो सुद्धा नको. एक मिनिट चांगलं हे परतून घेते. काचऱ्यांना थोडं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे भाजी आपली चिकट होत नाही. आता भेंडी चांगली शिजायला पाहिजे, त्याच्याकरता झाकण ठेवते. एक वाफ येऊ दे. इथे गॅसची फ्लेम आता लो करायची. मी फ्लेम लो केलेली आहे. आता ही भाजी चटपटीत व्हायला इथे आपल्याला मसाला करायचा आहे. त्याच्याकरता इथे धने घेतलेले आहेत, एक चमचा भरून धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, दोन काळी मिरी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला कच्चंच कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवर जरी बारीक पूड करून घेतली तरी चालेल, अगदी बारीक पूड नाही करायची, थोडीशी क्रश अशी असू दे किंवा कुटून घेतली तरी चालेल. या खलबत्त्यातनंच कुटून घेते. अगदी बारीक नाही पण दाताखाली लागेल असं कुटून घ्यायचं. धने जिरे कुटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी पिठी साखर घालतीये, एक चमचा, एक चमचा आमचूर पावडर घालतीये. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर भाजीमध्ये एखाद दोन कोकमं घातली तरी चालतील, पण शक्यतो आमचूर पावडर घाला, त्यामुळे भाजी जास्त चांगली लागते. थोडंसं काळं मीठ, थोडा हिंग. आता हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी बेसन घालत नाहीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन चमचे बेसन भाजून ह्याच्यामध्ये मिक्स केलं तरी चालेल. आपला मसाला होईपर्यंत इथे आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, अजिबात चिकट होत नाही ही भाजी. आता चवीचं मीठ घालूया. आपण मसाल्यामध्ये थोडं काळं मीठ घातलेलंच आहे, तशी चव बघून घालायचं मीठ. मग आता मसाला तयार केला आहे तो आता घालूया. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाला सगळ्या काचऱ्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. खूप सुंदर लागते ही भाजी, चटपटीत चवीची लागते. ज्यांना bhendichi bhaji आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. मसाला घातल्यानंतर चांगला एक दोन मिनिटं परतून घ्यायचं, दोन तीन मिनिटं. इथे आपण सगळं कच्चं वापरलेलं आहे, ते चांगलं भाजलं गेलं पाहिजे, खमंग झालं पाहिजे, एवढं परतून घ्यायचं की मग आपली भाजी तयार. हे बघा, आता मी एक दोन मिनिटं चांगले परतून घेते. तुम्ही अशी भाजी केली की ही भाजी जास्त कोरडीसुद्धा होत नाही, अशी छान थोडीशी ओलसर अशी राहते. तुम्ही कशालाही लावूनही खाऊ शकता, पोळीला, भाकरीला, कशालाही. हे बघा, दोन मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. फक्त ही भाजी झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायची. अशी जर तुम्ही गरम कढईत ठेवली तर ही भाजी जरा कडक होईल, काळी पडेल. थोडी कोथिंबीर घालते. हे बघा, अशी आपली भाजी तयार झालेली आहे. इथे मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं लाल तिखट ह्याच्यात घातलं तरी चालेल. ओलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, कांदा, लसूण, बेसन काही नाही तरी भाजी एकदम सुंदर लागते. भाजी झालेली आहे, काढते. हे बघा, पॅनला अजिबात तेल लागलेलं नाहीये. अगदी कमी तेलात सुद्धा ही भाजी खूप सुंदर होते. तर अशी ही आपली bhendichi bhaji तयार झालेली आहे.